तुफानसारखा बैल होणेच नाही, त्याच्यासारखं स्पीड कोणत्याच वासराला नाही अजूनपर्यंत. याची सुरुवात म्हणजे हा वासरू घडवला ना आमचे काका अनंत सासे यांचा कॅडबरी बैल हा होता आणि सर्वात मोठा पायरा नंतर आम्हाला भेटला खुटारीचा सोन्या. हा सुंदर मी चाकण बाजारातून घेतला होता. याची खरेदी खूप छोटी आहे
एक बॅनर पडला आहे तुमचा काल ते परवा दिवशी. अ, भरपूर मोठी गाडी जमलेली आहे. सातारा एक्सप्रेस बलमा आणि उगलेवरचा तेजा आणि समोरून तुमचा सुंदर आणि आर्य संदीप देसाई पालेगाव यांचा बादल.
आणि गाडी पण एकदम टॉपची गाडी पकडली आम्ही. तर बघूया आता काय प्रयत्न तर भरपूर करूया गुलाल करायचं.
अ, प्रे- नमस्कार मित्रांनो, अ, आता जस्ट सुंदरच्या याच्यावर मी लाईव्ह गेलेलो माझ्या चॅनलवर आणि तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ. जस्ट त्याचीच मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे आणि लाईव्हच्या थंबनेल टायटल तुम्ही बघितलं असेल, अपराजित राहणारा सुंदर, त्याचीच आपण माहिती करणार आहे. कारण दोन हजार चोवीसमध्ये आज कुठला बैल अपराजित राहतो म्हणजे एक मालकासाठी गर्वाचीच गोष्ट आहे ती. आणि त्याचे मालक बसले आपल्या बाजूला. दादा, तुमची ओळख द्या.
नमस्कार, Swapnil Dattatray Pawar,
D S P
हा D S P group Chikhloli.
Chikloli Ambernath. अ, काय सांगाल, अ, सर्वात आधी तुम्ही जो सुंदर घेतलाय याच्याबद्दल सांगा.
हा सुंदर मी चाकण बाजारातून घेतला होता. याची खरेदी खूप छोटी आहे. लहान वासरू होता, काहीतरी कमीत कमी सात महिन्याचा वासरू असेल. पंधरा हजाराची खरेदी त्याची आपली. मी सहज असा गेलो होतो मित्रांसोबत, त्यांना एक दोन वासरं घ्यायची होती, पण आज सुंदर मध्ये मला काहीतरी दिसलं तर मी त्यांच्या अगोदर हा वासरू खरेदी केला.
त्यावेळेला वय किती होते त्याचं वासरू घेतलं तेव्हा?
सात महिने सात महिन्याचा वासरू असेल.
आणि आता साधारण वय त्याचं
आता आपल्याकडे तर दोन वर्ष झाले.
म्हणजे दोन वर्ष, म्हणजे
हा, आता एकवीस तारखेला दोन वर्ष होते.
म्हणजे सत्तावीस महिन्याचा झाला तो म्हणजे.
हा,
तर आता दुसरा आहे तो.
दुसरा आहे.
आता एक आता महत्त्वपूर्ण गाड्या होल्या त्याच्या मुंबई बिंजोरमध्ये, म्हणजे अपराजित राहिला. तर त्याचा प्रवास सांगा ना, कसा काय सुरुवातपासून झाला तो?
याची सुरुवात म्हणजे हा वासरू घडवला ना आमचे काका अनंत सासे यांचा कॅडबरी बैल हा होता, नामांकित बैल होता. त्या बैलासोबत हा बैल पब्लिकनी पळाला. म्हणजे एकदम आदत असताना चांगल्या चांगल्या म्हणजे त्याच्या क्षमतेनुसार आम्ही गाड्या तेव्हाच आम्ही मागच्या सीझनला त्याच्या पाच सहा गाड्या केल्या होत्या. एक एक महिन्यामध्ये आम्ही त्याला ट्रेन केला. म्हणजे लास्टचं सीझन आपलं कसं तर आपण वासरू घडवायचं बोलल्यावर चांगला आपला ठाम बैल होता आपल्याकडे, दोन्ही खांदी. हा बैल आपण उजवीनं घातला, त्याच्यामध्ये पूर्ण उचलून आणायचा वासराला. त्याने चांगला ट्रेन केला वासरू.
आणि त्याच्यानंतर अ, कसं काय आता तुम्ही सांगतात की त्याचा प्रवास खूप चांगला राहिला. तुम्ही बैल ज्या वेळेला घेतला तुमच्या काकाचा, त्यावेळेला बैल कसा पालायचा?
हा कॅडबरी ना, कॅडबरीचं कसं आहे, बैल चांगली मोठी खरेदी होती, काहीतरी सहा का सात लाखाची खरेदी होती.
कॅडबरी.
आपले जुन्नरमध्ये खरेदी केली होती ती. सात गाड्यातला बैल होता तो, जुन्नर घाटामध्ये पळवायला आणला त्यांनी खरेदी करून. घाटामध्ये काय एक दोन बारी केली त्यांनी नंबरची. त्यानंतर काय बैल तेवढा रिस्पॉन्स दिला नाही, गाडी पुढे उडायला जायचा. तर मग काकांचे मित्र, काकांचे संबंध असल्यामुळे बैल खाली आला. त्यानंतर मग बैल पळायचा चांगला, म्हणजे आपला दुसरा एक रामा बैल आहे त्याच्यामध्ये ती गाडी पळायची. तो तो पण बैल चांगला पळायचा आणि आपला तुफान होता त्यामध्ये पण पळाला तो. त्यानंतर मग आपण आपला वासरू चांगला बैल शिस्तीबाद टाकायचा म्हणून आपण त्याच्यामध्ये टाकलं आणि त्यामध्ये आपल्या गाड्या सात गाड्या चांगल्या झाल्या.
अ, अ, सातगाऱ्या कॅडबरीमध्ये झाल्या.
हो.
आणि त्याच्यानंतर मग अ, एक वलन आला आणि कुठल्या बैलामध्ये जास्त गाड्या झाल्या तुमच्या?
त्याच्यानंतर मग काय पावसाळा झाला चालू. नंतर मग दिवाळीनंतर आपला पालेगावचा बादल, ती गाडी आपली जुळली आणि पूर्ण सीझन गाडी चांगली पळाली. जेव्हापासून गाडी नंबरात आली तेव्हापासून गाडी अपराजितच आहे,
म्हणजे ही गाडीच अपराजित राहिली.
अपराजित राहिली.
आणि त्याच्यानंतर आता बादल तर गेला मोठमोठ्या पायऱ्यात, सुंदर पण खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळालेला आहे, तो सांगा ना.
सुंदरला चांगले चांगले पैरे आले, पण आमची इच्छा एक नंबरमध्ये जायची नाही, कारण की आपलं कसं आहे, आपले हाऊस होते त्यात आपण समाधानी आहे. पण आता कसं आहे, बैल सध्या जोडच होत नाही, त्यामुळे आपल्याला मोठ्या गाड्यांसोबत गाडी करावं लागते.
अ, पायऱ्यांविषयी सांगा ना, कुठल्या कुठल्या बैलांमध्ये पळाला आता या सीझनला?
पैरे या सीझनला अतिशेठ पाटील यांचा लक्षा, शिरगावचा अरेबिया, अजून आपले आपले आपल्या आत्याचा बैल आहे गणा, त्यासोबत पण अपराजित बैल गणा. आणि त्याच्यात आपल्या जवळजवळ दहा तरी गाड्या झाल्या असतील. दिवाळीच्या अगोदर आपण पावसाळ्याच्या सीझनमध्ये चार पाच गाड्या केल्या होत्या त्याच्या. आणि सर्वात मोठा पायरा नंतर आम्हाला भेटला खुटारीचा सोन्या, त्याच्यामध्ये पण आपली मैत्रीपूर्ण लढत झाली, आणखी आपण पैऱ्यात पण पळालो आणि त्यांची गाडी पण झाली आपली. देसाईचा आपले मित्रच आहेत मोन्या, मोन्या ग्रुप, त्यांच्याशी आपली गाडी झाली आणि त्याच्या पैऱ्यात पण पळतो आपण.
आणि आता तुम्ही म्हणाला अपराजित, तर किती गुलाला झाली या सीझनला मग?
या सीझनला आमची पन्नास प्लस झाली पूर्ण सीझन, म्हणजे वासराची जेव्हापासून घेतला तेव्हापासून. या सीझनला आम्ही कधी मोजत नाही आपली एवढी गुलाल झाली. आणखी चाललंय ना आपलं, चाललंय. बाकी काय
अ, पायऱ्यांसाठी पण भरपूर साऱ्या मागण्या आल्या असतील.
हो, पायऱ्यांसाठी भरपूर मागणी आल्या, पण आपलं कसं आहे, जे आपल्या गाड्या गुलाला आहेत ना तेच गाड्या आपण पळवतो. आपण अशी हाव नाही करत आपला हा बैल भेटतो मग आपण त्यात पळवायचा आणि समोरच्याला नाराज करायचा, ते नाही आपण करत. आणखी आपली वासरात पळतो, वासरात पळवत राहिलो आपण.
अ, बादलमध्ये किती किती गाड्या झाल्या विशेष म्हणजे आठवणीच्या काही सांगाल का?
बादलमध्ये झाल्या तीस पस्तीस गाड्या झाल्या आपल्या, चांगल्या गाड्या झाल्या, सर्व नामांकित गाड्या झाल्या. आणि आपली वासरं आदात होती, आता दुसरी झालेत, पण आपण सर्व ओपनच्या गाड्या खेळलो आणि आम्हाला जोडच होत नाही असे दुसरा म्हणून आदात म्हण, त्यामुळं आम्हाला नाईलाज म्हणून गाड्या ओपनच्याच खेळायला लागल्या.
अ, बघा मित्रांनो, या सीझनला म्हणजे उगेच त्याच्या मालकाने सांगितलं की अपराजित का म्हणजे त्याला जोरच नाही झाला. अ, एक नंबरच्या गाड्या झाल्या, दोन नंबरच्या, आणि त्यांना म्हणजे विशेष आवड पण नाही की एक नंबरमध्येच खेळला पाहिजे. त्यांना फक्त पाहिजे त्यांचा जो नाद आहे तो टिकला पाहिजे, त्याच्यासाठी हा खेळ खेळतात. आणि आता तुम्ही एक बॅनर पडला आहे तुमचा काल ते परवा दिवशी, अ, भरपूर मोठी गाडी जमलेली आहे, सातारा एक्सप्रेस बलमा आणि उगलेवरचा तेजा आणि समोरून तुमचा सुंदर आणि आर्य संदीप देसाई पालेगाव यांचा बादल. अ, या गाडीविषयी सांगा ना.
हा, इथं सर्वात मोठी आम्ही शर्यत ज- जमवली आहे, कारण की घाटावरती पर्यानं पैऱ्यांना खूप त्रास येतो, त्यामुळं बोललो आपण चांगलीच बिनजोड करूया. त्यामुळे कसं वरती पण आपल्याला लोकांना बी समजेल आपली पण गाडी किती पलते आणि आपल्याला आपल्या गाडीचा अंदाज येईल, आपली गाडी किती पलती. वरची गाडी सर्वात टॉपची गाडी आहे आणि आपली वासरं सध्या मुंबईमध्ये चांगलं धुमाकूळ घालतात, म्हणून बोललो आपण करूया एक बिनजोड.
म्हणजे आता या सीझनच्या नंतर आता घाटावर पहिल्यांदा बादल आणि सुंदर ही गाडी बिंजोरला पळणार आहे.
हो, पहिल्यांदाच गाडी पळणार आहे बिनजोडला आणि गाडी पण एकदम टॉपची गाडी पकडली आम्ही. तर बघूया आता काय, प्रयत्न तर भरपूर करूया गुलाल करायचं.
अ, प्रेक्षकांना काय सांगशील आवर्जून, कारण अ, जे इकडचं बॅ- बादल आणि सुंदर या गाडीचं जे फॅन फॉलोअर्स आहेत त्यांच्यासाठी काय सांगशील?
या गाडीचे एवढे फॅन आहेत ना, एवढे आम्हाला गाडी जेव्हा पडून बॅनर पडलाय ना, सर्वांचे कॉल येतात, गाडी कधी आहे, कुठे आहे, कसं काय नियोजन, सर्वांचे म्हणजे पूर्ण सपोर्ट आहे मित्रांचा. ना आपली ही गाडी कशी आहे, आपण आहेत एकदम साधे पोरं, नाही काय एवढा आपला काय आर्थिक आहे, आपण सर्व पोरं मित्रांचा आपल्याला सपोर्ट आहे, त्यामुळं आपण गाड्या करतो.
अ, विशेष आता गाडी कुठल्या पाठीमध्ये होणार आहे आणि किती तारखेला होणार आहे?
गाडी आपली पंधरा तारखेला होणार आहे आणि सासवड फाटीला होणार आहे गाडी.
प्रवास राहिला त्याच्यामध्ये खूप मोलाचा वाटा असेल तो ड्रायव्हरांचा. अ, सुंदरला
हा, सध्या सुंदरला आपल्या आपल्या आत्याचा मुलगा आहे खास, तो त्यानेच सर्व आपण जेवढी गाडी मोठी असेल त्याला आपण तीच गाडी, तोच आपल्या सुंदरवर तर एकदम फिक्स ड्रायव्हर तोच आहे, साहिल दुर्गे चिंद्रान.
साहिल दुर्गे.
हा,
अजून सुंदर कुठल्या कुठल्या ड्रायव्हरच्या हातामध्ये गेला या सीझनला?
आपले विशाल ड्रायव्हर आणि आवी आवी ड्रायव्हर आवी ड्रायव्हर.
म्हणजे नामांकित ड्रायव्हर आहेत त्याही सुंदरला या सीझनला पलवला.
हा,
अ, गाड्या सांगाल का कोणासोबत झाल्या या सीझनला, काही मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या?
गाड्या तर आठवणी तर चांगल्या गाड्या झाल्यात. ती एक मोठी ती खुटारीच्या सोन्यामधली ती आमची आठवणीतली गाडी आहे. मी मैत्री लढत आहे, मोठ्या पायऱ्यात पळवलो आम्हाला.
अ, काका बसले, काकांविषयी काय सांगाल?
काकांचा तर अनुभव भरपूर आहे. ते काय जागेवर शर्यती बघतात. तर आम्ही समज गाडी जुळवली, आम्ही काकांना पहिले विचारतो कशी आहे गाडी होईल, तर काका ते आम्हाला सांगतात की एवढ्या एवढ्या अंदाजात गाडी होईल, जागेत होईल या काय एक चकडा अर्धा चकडा, का की ज्यांना आम्ही काय सुट्टी करतो. मग पुढचा नियोजन ते म्हणजे अनुभव त्यांना भरपूर आहे. जागेवर पूर्ण गाड्या बघतात, गाडीला कुठला स्पीड किती आहे काय, त्यानुसारच आम्ही गाडी ठरवूनच करतो. आणि आपल्या गाडी जितकं स्पीड आहे ते तीच गाडी आपण पकडतो, म्हणून आपला बैल कायम गुलाल ते.
म्हणजे एक अनुभवी व्यक्ती आपल्या पाठीशी असला म्हणजे आपल्याला कुठं ना कुठं ती खंबीर साथ असते.
अनुभव हा शंभर टक्के.
आणि आज सुंदर अपराजित आहे, अ, पुढचं भविष्य कसं बघता मग त्याचा?
त्याचा पुढचा भविष्य आमची भरपूर इच्छा आहे सात गाड्यांना बैल चांगला पडला पाहिजे, तर बघूया.
म्हणजे लवकरच तीन फेऱ्यामध्ये पलताना दिसेल आणि मोठमोठ्या पायऱ्यामध्ये.
हो शंभर टक्के.
तर मला तर वाटतं आता तुमची गाडी जमलेली आहे, सातारा एक्सप्रेस बलमा उगलेवरचा तेज आहे.
मोठमोठ्या पैऱ्यामध्ये.
आज तुम्ही जरी ही गाडी तुमची विरोधात असली किंवा समोर मैत्रीची असली, पण उद्या सकाळ तुम्ही पायऱ्यात सुद्धा दिसू शकता.
हो हो शंभर टक्के. आता आपली गाडी कशी पळते त्याच्यावर आहे, कारण की आपली गाडी चांगली पळाली तर आपल्याला पैरे पण चांगले येतील घाटावर. त्यानुसार आम्ही गाडीचं नियोजन केला का घाटावरती आपली नामांकित गाडी तिचं नाव पडला होता, आम्ही मैत्रीपूर्ण लढत म्हणून त्यांना कॉल केला, तर त्यांनी पण आम्हाला समजून घेतलं, कारण की त्यांचं नाव होतं एक बैल सांगून. तर आम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं की दोन्ही बैल सांगून आपण चारही बैल सांगून गाडी करूया. तर त्यांनी पण आपल्याला त्यांचा पायरा ओपन केला आणि आपल्यासोबत गाडी फिक्स केली.
अ, गाडी होते मग आपल्या गाडीवर ड्रायव्हर मुंबईवरनं जाणार आहे का तिकडचा असणार आहे?
हो मुंबईवरूनच जाणार आहे. आपली जशी गाडी साहिल दुर्गेच गाडी आणणार आहे.
साहिल दुर्गे गाडी आणणार आहे.
हा
म्हणजे आवडता सुंदरला जो नेहमी पलवतो त्याच्या हातात बसलेला आहे साहिल दुर्गेच्या, तो ड्रायव्हर त्या गाडीवर पण दिसणार आहे आपल्या.
हो शंभर टक्के. त्याला आम्ही ते त्यालाच नेणार आहे घरनं. बोलू आपली गाडी जुळली, मी त्याला सकाळीच कॉल केला होता, तुला जमेल का कसं काय, बोलतो चालेल, बोलतो गाडी जुळले ना आपण जाऊया बोलतो.
अ, सुंदरच्या आधीची काही बैला सांगा ना असलेली तुमच्या दावणीला,
सुंदरच्या आधी माझ्याकडे एक नंबरचा बैल होऊन गेला तुफान.
त्याच्याविषयी काय सांगाल? मित्रांनो, तुफानचं नाव घेतलं तरी दादांचा थोडा मन भावूक झाला, कारण आज तुफान आपल्यामध्ये नाही, पण कुठं ना कुठं त्याची आठवण म्हणून एक आज त्यांच्या दावणीला उभा झाला आहे तो सुंदर. भले त्याची जी होती कमी पूर्ण नाही करू शकत, पण कुठं ना कुठं त्यांना एक खंबीर साथ म्हणून पाठीशी सुंदर तुफानची जागा आज भरून काढण्याचा प्रयत्न करतोय. दादा, थोडीशी तुफानची माहिती सांगा काहीतरी.
तुफानसारखा बैल होणेच नाही, त्याच्यासारखं स्पीड कोणत्याच वासराला नाही अजून पर्यंत.
अ, मित्रांनो, सेन्सिटिव्ह टॉ टॉपिक आहे, पण आपण नक्कीच याच्या पुढे कधीतरी तुफानची माहिती घेऊ दादा करणं, कारण बघा प्रत्येकाचा एक मन लागलेला असतो. आज सुंदरसुद्धा त्यांचा घडवलं त्याही खूप, त्याला लहानाचा मोठा करून सात महिन्याचा वासरू घेऊन आज तीन वर्षाचा व्हायला आला तो, दोन दुसरा दाती आहे तो. पण कुठं ना कुठं जे एक एक दिवसाचं जे आपण क्षण त्याच्यासमोर घालवतो, ते ते सात महिने टाईम स्पेंड करतो, कुठं ना कुठं त्या आठवणी जुटतात आणि त्याच्यानंतर काही झाला तरी असं मन भरून येतं, आपण त्याची गोष्ट तरी काढली तरी. दादा, तुम्हाला सहानुभूती असेल माझ्या चॅनल करून, कारण अं, तुफानसारखा कोणी हो होणार नाही आणि तुमच्या दावणीला दुसरा बैल पण पण आज जो सुंदर पलतोय ना, नक्कीच त्याची कमी, तुफानची कमी भरून नाही करणार, पण तुम्हाला एक पाठिंबा म्हणून सुंदर तुमच्या पाठीशी उभा आहे.
शंभर टक्के त्या बैलाचा आशीर्वाद आहे माझ्यावर, म्हणून हा सारखा बैल मला लागला.
चला मित्रांनो, जास्त वेळ नाही घेऊ आपण दादांची. आता दादा पण भावूक झाल्यात, पण अं, माझ्या चॅनल करून दादा तुम्हाला शुभेच्छा असतील. आपला सुंदर आणि बादल जी गाडी जमवली आहे आणि जशी मुंबईला अपराजित राहिलेली आहे गाडी, ती तशीच अं, गुलालात राहू ही गाडी. आपल्या चॅनलकडून तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.
Thank you, धन्यवाद.